घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत, जानकीला तिच्या आईचा फोटो सापडलेला असतो ऐश्वर्याच्या खोलीत. त्यामुळे ती ऐश्वर्याची येण्याची वाटच पाहत असते. ऐश्वर्या एकदा का खोलीत आली की लगेचच तिचा ती गळा आवळते आणि तिला विचारत असते, बोल माझ्या आईचा हा फोटो तुझ्याकडे कसा? बोल ऐश्वर्या बोल, नाहीतर माझा अंत तू पाहू नकोस, नाहीतर जीव घेईन मी तुझा. तेवढ्यात ऐश्वर्या पार्वती असं म्हणते आणि तिथून ती पळ काढत असते. इकडे जानकी तो बेडवरचा फोटो हातामध्ये घेते आणि माझी आई असं म्हणूनच रडायला सुरुवात करते. पार्वती पार्वतीला शोधायला ती निघत असते. इकडे पार्वती देवीच्या मंदिरामध्ये येऊन बसलेली असते. देवीला म्हणत असते की माझं खूप चुकलंय ग, मी त्या जानकीच्या संसाराचं वाटोळं केलंय, तिच्या संसारामध्ये एवढं सगळं काही मी विघ्न आणलंय, मला माफ कर, मला फक्त आणि फक्त माझ्या लेकीलाच भेटायचं आहे, याच्या पलीकडे मला काहीच नकोय असं म्हणूनच देवीसमोर गाऱ्हाणं करत असते. तेवढ्यातच आता जानकी शोधत शोधतच ऋषिकेशला घेऊन मंदिरामध्ये जाऊन पोहोचलेली असते आणि तिथे आरती सुरू असते. गुरुजी म्हणत असतात, जानकी आज तू आरतीला आली नाहीस? तेव्हाच ती म्हणत असते, तुम्ही पार्वती आईला पाहिले का? तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, पार्वती आई? अहो हो, खरं तर त्यांनी गुलाबी रंगाची साडी घातलेली आहे आणि चांगल्या साठीच्या वयाची आहे आणि त्याचबरोबर केस पांढरे झालेले आहेत. तेव्हा गुरुजी म्हणतात, आतमध्ये बसलेले आहेत बघ एक, जरा बघ बरं. जानकी जाते आणि म्हणत असते, का वागलात तुम्ही माझ्यासोबत असं? का माझ्या संसाराचं वाटोळं केलंय? माझ्या आई माझ्यापासून दूर गेल्या, त्या बोलत नाहीयेत माझ्याशी. मला माहिती आहे तुम्ही खऱ्या पार्वती नाही आहात, मग कोण आहात तुम्ही? का आलात माझ्या आयुष्यामध्ये? का माझ्या आयुष्यामध्ये आलात असंच बोला, असं विचारत असते. तेवढ्यातच आता लताबाईला चक्कर येते, त्यांना प्रचंड ताप आलेला असतो. जानकी ऋषिकेशला फोन करते आणि त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. आता सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन आल्याच्या नंतर जानकी खूप जास्त अस्वस्थ असते. तिला कळत नाही लताबाईंना नेमकं काय झालेलं आहे, किती ताप आहे अंगात आणि त्याचबरोबर ह्या इथे कशा, हे एक ना अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतात. ताप आलेला आहे, त्याचबरोबर बीपीचा त्रास आहे, हे सगळं काही डॉक्टर इथे सांगत असतात. त्यांना आत्ताच्या आत्ता ब्लडची खूप जास्त गरज आहे. तेव्हाच ऋषिकेश म्हणत असतो, माझं ब्लड घ्या. पण त्यांचा ब्लड ग्रुप बी प्लस असतो, तर याचा ऋषिकेशचा ओ पॉझिटिव्ह असतो. तेव्हा जानकी म्हणत असते, माझा बी प्लस आहे, तुम्ही माझं ब्लड घ्या. आणि लगेचच जानकी ब्लड देण्यासाठी तयार होते. इकडे ऋषिकेशने फोन करून सांगितलेलं असतं, पण घरामध्ये असं चाललेलं असतं, गेली एकदाची ती महामाया इथून निघून गेली, आपल्याला तर हेच हवं होतं असं म्हणता क्षणी आता ऋषिकेशचा नानांना फोन येतो. पण इकडे मात्र आजींनी घरामध्ये तांडवच सुरू केलेला असतो. आजींना असं वाटत असतं की नाही हे सगळं काय आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती मुद्दामूनच इथे आली होती आणि मुद्दामूनच इथे आल्याच्या नंतर ह्या सगळ्या काही गोष्टी अशा झालेल्या आहेत असाच ती इथे विचार करत असते. आता नानांना फोन आल्याच्या नंतर ऋषिकेश म्हणत असतो, पार्वती आईला दवाखान्यात आणले. तेव्हाच नाना म्हणत असतात, काय झाले, कशामुळे दवाखान्यात आणले, तिची तब्येत तर बरी आहे ना, मी येतो तिकडे. त्यावरच आता ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, तुम्हाला इकडे येण्याची काहीच गरज नाही आहे, मी आहे, जानकी आहोत, तुम्ही नका काळजी करू. आणि त्या मला मंदिरातच सापडल्या. तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात आणि एका पेपरवर तुमची सही लागेल असंच ऋषिकेशला म्हणत असतात. तेव्हाच आता ऋषिकेश लगेचच फॉर्मॅलिटीज पूर्ण करत असतो आणि लगेचच जानकी म्हणत असते, मी तुम्हाला रक्त देण्यासाठी तयार आहे असं म्हणता क्षणी आता जानकी रक्त द्यायला निघून जात असते. इकडे ऐश्वर्या खूप जास्त टेन्शनमध्ये असते. तेव्हाच सारंग तिला म्हणतो, अगं अहो ऐश्वर्या, आता जर त्या सगळं काही पार्वती आईनं जानकी बहिणीला आणि ऋषिकेश दादाला सगळं खरं सांगितलं तर मग आपण काय करायचं? तेव्हा ऐश्वर्या खूपच मोठ्या विचारामध्ये हरवलेली असते. ती म्हणत असते, आपलाच डाव आणि आपलं सगळं काही. आता ती जरी पार्वती शुद्धीवर आली, लताबाई जरी शुद्धीवर आल्या तर ती काहीच सांगणार नाही याची खबरदारी आपण घ्यायची असंच आता ती इथे सारंगला म्हणत असते. पण सारंग मात्र खूप जास्त घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, नाही, घरामध्ये हे जर सगळं सत्य समजलं तर मग काय करायचं? याच विचाराने त्याला आता खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. पण ऐश्वर्या म्हणत असते, नाही, सांगण्यासाठी ती इथे जिवंत तरी पाहिजे ना, असाच विचार आता ती इथे करत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये पाहूयात जानकी इथे लताबाईंना रक्त देण्यासाठी बेडवर झोपलेली असते. जानकी मनामध्येच विचार करत असते, लताबाई मी तुम्हाला जे मागाल ते द्यायला तयार आहे, काहीही मागा, माझा जीव जरी मागितला तरीसुद्धा मी तुम्हाला द्यायला तयार आहे, पण मला फक्त आणि फक्त इथे माझ्या आईचा पत्ता सांगा, माझी आई कोण आहे, तुम्ही माझ्या आईला ओळखता का, मला माझ्या आईला एकदा भेटायचं आहे असं जानकी म्हणत असते. आणि तेव्हाच आता ऐश्वर्याने पॉयझन आणलेलं असतं आणि नर्सच्या वेशामध्ये ती हॉस्पिटलमध्ये जाते. तिथे नर्सच्या वेशामध्ये हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर ती आता जे पार्वतीला म्हणजेच लताबाईला ठेवलेलं जे औषध आहे ते औषध एक्सचेंज करते. तिने आणलेलं पॉयझन तिथे ठेवते आणि तिथे असलेली ओरिजिनल औषधाची जी बॉटल आहे ती एक्सचेंज करते आणि तिथून निघून जात असते. आता ऐश्वर्या तिथून निघून गेल्यावर जानकी लताबाईच्या खोलीमध्ये येते आणि त्यांना औषध देण्यासाठी ती पुढे जात असते. पण हे औषध तर इथे ऐश्वर्याने एक्सचेंज केलेलं असतं आणि एक्सचेंज केलेलं औषध जेव्हाच इथे आता जानकी देत असते तेव्हा मात्र प्रेक्षकांना खूपच मोठा गोंधळ इथे झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरंच आता जानकी ही लताबाईंना औषध देईल का किंवा आणखी दुसरं काहीतरी घडेल का, तिच्या हातून ही औषधाची जी बॉटल आहे ती ऐनवेळेला सांडली जाईल, हे सगळं काही पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन अशा अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.